जे काय तो प्रकार घडला आहे तो काय मी घ्या आम्ही उकळून काढला नाही आम्ही रडीचा डाव खेळत नाही आज <coughs> आम्ही साधारण एकच्या दरम्यान उमेदवारी अर्ज भरणार आहोत या माझा उमेदवारी अर्ज भरण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्याचबरोबर तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्याचबरोबर जे महायुतीमधले जे घटक पक्ष आहे ते त्यांचे म्हणजे आम आमदार आपलं खासदार रामदास आठोले साहेबांशी माझं बोलणं झालं पण त्यांची दुसरीकडे सभा असल्यामुळं त्यांनी सांगितलं आहे मला की आमचे बाकी पद वरिष्ठ लोक येतील पण सभेला निश्चितपणे मी येणार सदाभाऊ खोत शेतकरी संघटनेचे असे राजसाहेबचे महादेव जानकरांशी पण झालं पण उद्या त्यांचं हे मतदान असल्यामुळं ते म्हणले मी नंतर नक्की देणार येणार बर, आहेत त्याचबरोबर योगेंद्र कवाडे साहेब सरांशी बोलणं झालं त्यांनी पण राज ठाकरेशी पण माझं बोलणं झालं पण ते प्रत्येकाचे कुठं ना कुठं ते म्हणजे आम्ही नंतर सभेला निश्चितपणे वेळ काढून घेऊ अत्यंत चांगल्या वा चांगलं वातावरण आहे पण मला एक समजत नाही की ह्या अगोदरसुद्धा म्हणजे आज माझ्याच म मतदारसंघात सर्वजण का प्रेस्टिज उशी करतात आता वास्तविकरित्या मला एक समजत नाही की ज्येष्ठ नेते यशवंत विचार ज असा म्हणजे वारसा सांगणारे ह्यांनी माझ्या मतदारसंघात चार सभा घेतल्यात आणि ते सुद्धा अशा करण्याकरता की कुठंतरी जे काय तो प्रकार घडला आहे तो काय मी घ्या आम्ही उकळून काढला नाही आम्ही रडीचा डाव खेळत नाही आणि खेळायचं पण नाही काल म्हणजे समोरच्या उमेदवारांनी जे ॲफिडेविटवरती त्यांनी जे संपूर्ण त्यांनी ॲफ जे सादर केलं फॉर्म भरताना त्यात ते ॲफिडेव्हिटाच्या प्रत्यक्ष तुम्हाला देतो आणि त्यात त्यांनी सांगितलं की मात त्यात आपल्याला उल्लेख करावा लागतं की कुठले गुन्हे आपल्यावरती दाखल आहे आपल्या विरोधात त्यापैकी त्यांचं एक आहे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती वाशी येथील निविदा प्रक्रियेविना झालेले नूतनीकरण मुदतवाढ यामध्ये संचालक व अधिकारी यांना केले यांनी केलेल्या अनियमित अनियमित व भ्रष्टाचाराबाबत व व पद्धतीने प्रसाद प्रसाधनग्रह पाडे तत्वावर दिले आज मला सांगा की ज्यावेळेस आपण ही एखादा गुन्हा दाखल होतो त्यावेळेस जर त्याला बेस नसेल प्राईमऑफिसी एव्हिडेन्स नसेल तर तो पुन्हा दाखल कोणी कर, कर दाखल करून घ्यायला कोणी म्हणजे प्रशा पोलीस डिपा प्रशासन काही मूर्ख नाही आहेत आणि त्याचबरोबर हायकोर्टचं जो जे आता मागं जे होता माझे मित्र आमदार महेश शिंदेनी जे आणि त्याचबरोबर माझे मित्र नरेंद्र पाटील ह्या दोघांनी त्याचा उल्लेख ज्या त्यांच्या ह्याच्यात त्यांच्या प्रेस रिलीज प्रेस, प्रेस।, प्रेस कॉन्फरन्समध्ये केला आता हे सगळं आणि त्यात हायकोर्टनी हे मग गेले हायकोर्टात की आम्हाला आता संपूर्ण मतदारसंघात फिरायचं आहे आणि मतदारसंघात फिरत असताना लोकांशी संवाद साध साधा साधावा लागतो त्याकरता आम्हाला आम्हाला जामीन देण्यात यावा किंवा ही कारवाई जोपर्यंत निवडणुकीचा निकाल लागत नाही तोपर्यंत थांबवण्यात यावी वास्तविक हे आजची नाही आहे हा घोटाळा झाला जो काही जा जे गा झाला तो मागा झाला अहो आम्ही तर स संपूर्ण जे काय करतो तो लेख लोकसेवेचा वसा घेऊन संपूर्ण लोकांचा लोकांसाठी काम करतो पण यांनी ज्या लोकांनी यांना त्या पदावर नेलं त्याच संपूर्ण म्हाताडी कामगारांचा विषयसुद्धा त्यांनी म्हणजे त्यांना त्यांना देन त्यांनी घोटाळा केला आणि त्यामुळं म फार मी बोलणार नाही मी काय कोणाचा मी कोणाला विरोधक समजत नाही पण जे सत्य परिस्थिती आहे ही लोकांसमोर आली पाहिजे त्या आणण्याचं काम मी करतोय एवढंच या प्रसंगी तर तेवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं आणि स्वतः ते म्हणाले की ह्याच्यात काही जर तथ्य नसेल तर मी माघार घेतो आता शेवटी शब्द पाळायचा का न पाळायचा हा त्याचा हे वैयक्तिक विषय आणि त्याकरता एवढं आता घोटाळे हे सगळं कागदपत्रे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये संपूर्ण आहेत आणि त्याकरता ज्येष्ठ नेते यशवंत विचार जे त्यांनी असे सांगतात ते ह्याकरता माझ्या मतदारसंघात चार सभा घेतात हे कुठले यशवंत विचार मला सांगा ना म्हणजे घोटाळा झाला ते करता आपण या ठिकाणी जर येऊन ते कवर अप करणार असल या अगोदरसुद्धा साठी झटणारे जे लोक आहेत मागच एक बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे त्यावेळेस मी राजकारणात पण नव्हतो पण लोक सांगतात की जावळीतसुद्धा अशीच एक पोटनिवडणूक लागली होती त्यावेळेससुद्धा मला वाटतं वीसपेक्षा जास्त सभा विशा आसपास काहीतरी सभा जावळीच्या आमदारकीच्या मतदारसंघात पोटनिवडीच्या काळात यशवंत सांग सांगण्याचा सांगण्याकरता सभा घेतल्या गेल्या पण मात्र जे खरं आहे ते खरं आहे ते दडून राहत नाही आणि त्यावेळेसुद्धा एवढा सभा घेऊनसुद्धा लोकांनी ऐकलं नाही कारण की जे खरे यशवंत विचार यशवंत विचार आहेत ते त्या लोकांचे म लोकांच्या लोकांच्या बाजूनी असतात आणि त्यावेळेस तिथं ज्यांच्या उमेदवाराकरता त्यांनी या असंख्य सभा घेतल्या तिथं त्या उमेदवाराचा शेवटी पराभव झाला यावरजून या ठिकाणी सांगावं असं आहे आणि या ठिकाणी हे असं जे त्यावेळेस घडलं ते यावेळेस घडणार आहे त्यात कुठलाही मला माझ्या मनात काही शंका नाही आहे हो निश्चितपणे जेव्हा आपण उसाचं वातावरण आहे मी लोकां लोकांच्या म्हणजे एक लक्षात घ्या लोकांची मागणी होती लोकांनी मला सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत आपण उभं ह्या निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे वास्तविक जसं पाहायला गेलं तर राज्यसभेचे राज्यसभेचं सध्या मी क विद्यमान खासदार आहे पण तरी देखील जी जे काही मानसिक स्वास्थ्य लाभतं जनतेतनं जाण्या निवडून जाण्यात ते त्याचा आनंदच एक की वेगळा असतो आणि त्याकरता आम्ही ह्या निवड निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता आज मोठ्या प्रमाणावरती लोकांचा उत्साह जेवढा आहे म्हणजे आम्ही तर त्यांच्यापेक्षा लोक अस्फूर्तपणे आज ह्या संपूर्ण अर्ज दाखल करणार आहे या ठिकाणी येणार आहे साधारण मला वाटतं आहे अकरा वाजताना अकरा वाजता झाली चालू होईल जमतील बारा वाजता चालू होणार कारण की हे तिघ जे आहेत मुख्य आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे हे तिघंही ते अर्ध म्हणजे त्यांचं प्रत्येकाला वेगवेगळे राज्यात वेगवेगळे ठिकाणी सभा आणि हे सगळे व्यस्त कार्यक्रम असल्यामुळं त्यांनी फक्त एक एक तासाचाच वेळ या ठिकाणी एक सव्वा तास जास्तीत जास्त वेळ दिला मान्यवरांचं मनोगत आणि देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टी च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा तसच सर्व नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका